Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनोली, केंद्र कुमसाडी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या शाळेत सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षातील शाळेचा पहिल्या दिवशी शाळा प्रवेशोत्सव व नवगतांचे इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या बालकांचे बाल बैलगाडीतून गावातून प्रवेश दिंडी काढून विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन नवीन विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांचे शाळेतील पहिले पाऊल म्हणून पावलांचे ठसे घेऊन मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले व शाळेच्या पहिल्याच दिवशी मुलांना गोड पदार्थ शिरा जेवणाबरोबर देण्यात आला व सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी केंद्राचे केंद्रप्रमुख मान्य श्री डी के बागुल साहेब व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री हरचंद्र जयराम पाडवी व सदस्य शाळेतील अ, मुख्याध्यापक श्री टी के गवळी सर व सहशिक्षिका श्रीमती कविता गायकवाड मॅडम व ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सोनीराम गायकवाड, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.